नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण लिटरली दोन मिनिटात बनणारी अशी एक रेसिपी बघणार आहोत आणि त्याचं नाव आहे चॉकलेट सॉस. तर हा चॉकलेट सॉस तुम्ही केक, त्याच्यानंतर pancake, icecream, muffin, brownie कशाबरोबर देखील वर टॉपिंग म्हणून ह्याचा वापर करू शकता किंवा ॲज अ डीप म्हणून देखील तुम्ही ह्याचा वापर करू शकता. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग लागूया कामाला. लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला मी सांगते. तर इकडे काय करा, तुम्ही कोणतीही एक वाटी सेट करा. तर मी ही वाटी सेट केलेली आहे, तुमच्या घरात जी वाटी असेल ते तुम्ही घ्या. तर या वाटीच्या मापाने मी घेतलेलं आहे एक वाटी भरून दूध, अर्धी वाटी भरून मी इकडे कोको पावडर घेतलेली आहे, पाच टीस्पून भरून मी इकडे साखर घेतलेली आहे. जर तुम्ही थोडं गोड जास्त खात असाल तर एक दोन टीस्पून तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता. हे बघा, हा एक टीस्पून भरून मी इकडे मैदा घेतलेला आहे. इकडे तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा वापर बिलकुल करू नका. तसंच हा वाला चमचा, हा टीस्पून भरून मी इकडे बटर घेतलेला आहे आणि हे घट्टवालं बटर आहे, मेल्टेडवालं नाही आहे. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचे, हे जे मी इन्ग्रेडियंट दाखवले ते सगळे आपल्याला या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा व्यवस्थित नीट मिक्स झालं की आपण गॅसवर ह्याला स्लो टू मीडियमवर ह्याला आपण शिजवून घेणार आहोत. तर गॅसवर भांडं हे मी जे ठेवलेलं आहे, हे बघा, गॅसची फ्लेम ही स्लो टू मीडियमवर आहे. आता आपण ह्याला शिजवून घेऊया. हे बघा, कलर देखील चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आपली साखर देखील मेल्ट झालेली आहे आणि बटर देखील. तर मैदा टाकलाय त्यामुळे आपल्याला दोन मिनिटं तरी ह्याला शिजवायला लागणार आहे. तर हे बघा, आपला सॉस हा तयार झालेला आहे लिटरली दोन मिनिटात. गॅसची फ्लेम मी बंद करते आणि ह्याला पूर्ण थंड करून घेते. तर इकडे आपला हा बघा चॉकलेट सॉस हा तयार झालेला आहे. हे बघा, आणि याची कन्सिस्टन्सी बघा परफेक्ट अशी आहे. कलर देखील बाहेरच्या चॉकलेट सॉससारखाच आलेला आहे. तर इकडे मी icecream घेतलेला आहे, चॉकलेट icecream. तर आपण आता त्याच्यावर चॉकलेट सॉस टाकून घेऊया. हे बघा, आहे ना एकदम विकतच्यासारखाच. तर इकडे आपला बघा चॉकलेट सॉस हा तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, हे बघा मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. परफेक्ट असा बनलेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.